अठ्ठावीस मे रोजी कालिदास नाट्यगृह मुलुंड येथे मुंबई शहर शिक्षक विकास मंडळ आयोजित मुंबई आसपासच्या विभागातील शिक्षक बांधवांसाठी आयोजित भव्य युवा महासंमेलन पार पडलं. या संमेलनाचं आयोजन शिक्षक मंडळाचे कार्यकारिणी सदस्य डॉक्टर विशाल कडणे यांनी केलं होतं. या कार्यक्रमास आमदार प्रवीण दरेकर यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात सोळाशेहून अधिक शिक्षकांनी सक्रिय सहभाग घेतला आणि आपल्या विविध समस्या, विविध प्रश्न याबाबतची निवेदनं कार्यकारिणी मंडळाकडे सादर केली. या कार्यक्रमामध्ये शिक्षकांच्या दैनंदिन दिनचर्येमधील विविध प्रश्न, समायोजनाबाबतचे प्रश्न, वेतन, भत्ते, राष्ट्रीय शिक्षण धोरण आदीबाबत सखोल चर्चा झाली. शिक्षक बांधवांसोबत आम्ही सदैव उभे आहोत आणि त्यांच्या प्रत्येक समस्येला शासन दरबारी न्याय मिळवून देण्याचं प्रामाणिक वचन मुंबई शहर शिक्षक विकास मंडळाचे कार्यकारिणी सदस्य डॉक्टर विशाल कडणे यांनी दिलं. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रवीण दरेकर उपस्थित होते. शिक्षण हा देशाच्या व्यवस्थेचा मुख्य कणा असून शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन सदैव प्रयत्नशील आहे. आपल्या संभाषणामध्ये बोलताना आमदार प्रवीण दरेकर यांनी डॉक्टर विशाल कडणे यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक चळवळीचं काम उत्तम सुरू असून शिक्षक बांधवांचा विविध प्रश्न सोडवण्यासाठी मुंबई शहर शिक्षक विकास मंडळ दाखवत असलेल्या तत्परतेबद्दल ते कौतुकास प्राप्त असल्याचं सांगितलं.